चित्रपटात काम केल्यामुळे प्रेक्षकांना तुमचा चेहरा माहिती आहे, पण तुमचं नाव माहिती नाही आहे, तुम्ही कोण आहात हे माहिती नाही आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि आत्ता हे चित्र बदललंय का?
मला ते पहिल्यांदा फ्रस्ट्रेटिंग वाटायचं <clears throat> की ते आयला कोण रे, याला कुठं पाहिलं रे, अरे तो ह्याच्यातला रे, आयला काय काय कुठं रे, अरे ते नाही का त्या ह्याच्यात होता रे, तुझे ते देवा काळजी मधला नाही का रे तो तो तो. तर ती मी म्हणून अरे <laughs> म्हटली असं काय करताय ते. नंतर माझ्या लक्षात आलं की ती नाव माहीत नाही ही बरी गोष्ट आहे माझ्यासाठी. मग आता हे मी माझ्या मनाचं समाधान करून घेतलंय का तर अजिबात नाही. तर मला नक्की वाटतं आहे की मला जर त्या कॅरेक्टरच्या ह्याच्यानुसार जर ओळख, अरे बापलोकमधला बाप आहे बरं का हा, तर मला ती जास्त आवडेल. सोयरीकमधला इन्स्पेक्टर आहे बरं का, I am okay with it. मग मला पहिली खंत वाटायची, नाही म्हणणारच नाही मी, मला आणि 100% खंत वाटते तुम्हाला की अरे इतकी तुम्ही कामं करतात आणि तुम्हाला लोक नावानिशी ओळखत नाहीत. त्याच्यासाठी तुझा वेगळा स्ट्रगल असतो नावानिशी तुम्हाला ओळखायचा, आणि जो मला करायचाच नाही, नको मला. जे आहे ते उत्तम आहे. मला पिशवी घेऊन भाजी आणायला जाता येतं आहे, मला हॉटेलला <laughs> जाऊन खाता येतं आहे, चार लोक बघता आयला ह्याला कुठे तुम्ही फिल्ममध्ये का, हां हां बेस्ट, एवढंच होतं तिथपर्यंत. तुम्हाला येऊन लोक चिकटत नाहीत, हे फार छान आहे. मला माझं माझं प्रायव्हेट आयुष्य आहे, खाजगी आयुष्य आहे, ते छान पद्धतीने जगता येतं आहे मला.
जेव्हा मराठीतला एखादा निर्माता दिग्दर्शक असं म्हणतो की मला आत्महत्या करायची आहे, तेव्हा हे मराठीचं दुर्दैव आहे असं वाटतं का?
काय आहे ना, ती स्वतःच्या चित्रपटाविषयी असल्यावरतीच फक्त असं होतं का?
पॉइंट.
बाकीचे चित्रपट नाही चालले, बाकीच्यांनी असंच म्हणायचं. आणि इतकं खचून जायचं असेल तर येऊ नका या क्षेत्रामध्ये. बाकीचे खूप सारे लोक आहेत कामं करणारे. तू चांगला माणूस आहे, चांगलाच राहा, माणूस म्हणून राहा, वेगळं करा काहीतरी, डिपार्टमेंटल स्टोअर चालू कर. इथे कशाला इथे यायला पाहिजे? हे आल्यानंतर हा जो व्यवसाय आहे त्याच्या भल्याबुऱ्यासकट आपण स्वीकारला पाहिजे तो. मला आत्महत्या करायची वाटते हे काही सोल्युशन नाही. मग 100 जण मिळून करू आत्महत्या, सोल्युशन निघणार आहे काही? काहीच नाही निघणार आहे. त्याच्यातून मार्ग काढायला पाहिजे ना. प्रॉब्लेम ओरिएंटेड काम करायचं का सोल्युशन ओरिएंटेड काम करायचं आहे? हा आहे की मला प्रॉब्लेमच दिसत आहेत, मला नाही, मला सोल्युशन्स पण दिसतात. जर दिसत नसतील तर तुझी चूक आहे, सोल्युशन्स काढा मग त्याच्यामधून. आणि जर इतकं हलकं असेल मग तर काम करू नका, करू नका अजिबात काम.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.